महाडमध्ये सेंट झेवियर्समध्ये CBSE, त्याच्याबद्दल तुमचा उत्साह काय?
सेंट झेवियर स्कूलला यावर्षीच सेंटर आलं, यावर्षीच दहावीची पहिली बॅच आहे की CBSEसुद्धा आहे. याआधी आम्हाला एक दोन महिन्यापूर्वी अशी कल्पना, सेंट झेवियर्सचं सुद्धा आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा आम्ही आभार व्यक्त
मध्ये पहिल्यांदा CBSE board आलेला आहे आणि सेंट झेवियर्समध्ये, तर आपली प्रतिक्रिया काय? आप पालक आहात म्हणून विचारतो.
आम्हा सगळ्या पालकांना खूप छान वाटत आहे. पहिल्यांदाच आमच्या छोट्या म्हणजे ग्रामीणच म्हटलं जाईल, ग्रामीण भागामध्ये CBSE board आलेला आहे पहिल्यांदाच आणि त्यामध्ये पण सेंटर आलेलं आहे. तर आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे.
तुम्ही उत्साह सांगा तुमचा. सांगा सांगा.
पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला आमच्या शाळेमध्ये सेंटर मिळालं याचा आम्हाला खूप आनंद झाला, कारण आम्हाला ह्या गोष्टीचं टेन्शन होतं की जर निजामपूर किंवा खेड या साईडला जर आमचं सेंटर आलं असतं तर थोडंसं आम्हाला बर्डन आलं असतं. त्या गोष्टीचं आम्हाला हे राहिलेलं नाही आहे आता.
महाडमध्ये सेंट झेवियर्समध्ये CBSE, त्याच्याबद्दल तुमचा उत्साह काय?
सेंट झेवियर स्कूलला यावर्षीच सेंटर आलं, यावर्षीच दहावीची पहिली बॅच आहे की CBSEसुद्धा आहे. याआधी आम्हाला एक दोन महिन्यापूर्वी अशी कल्पना, सेंट झेवियर्सचं सुद्धा आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा आम्ही आभार व्यक्त
मध्ये पहिल्यांदा CBSE board आलेला आहे आणि सेंट झेवियर्समध्ये, तर आपली प्रतिक्रिया काय? आप पालक आहात म्हणून विचारतो.
आम्हा सगळ्या पालकांना खूप छान वाटत आहे. पहिल्यांदाच आमच्या छोट्या म्हणजे ग्रामीणच म्हटलं जाईल, ग्रामीण भागामध्ये CBSE board आलेला आहे पहिल्यांदाच आणि त्यामध्ये पण सेंटर आलेलं आहे. तर आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे.
तुम्ही उत्साह सांगा तुमचा. सांगा सांगा.
पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला आमच्या शाळेमध्ये सेंटर मिळालं याचा आम्हाला खूप आनंद झाला, कारण आम्हाला ह्या गोष्टीचं टेन्शन होतं की जर निजामपूर किंवा खेड या साईडला जर आमचं सेंटर आलं असतं तर थोडंसं आम्हाला बर्डन आलं असतं. त्या गोष्टीचं आम्हाला हे राहिलेलं नाही आहे आता.